नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला तब्बल आता महिना उलटून गेला. यामध्ये न्याय हक्कासाठी महाराष्ट्रभर मोर्चे निघाले, मात्र महिना अखेर देखील आरोपीतील एक आरोपी फरारच. यामध्ये जनतेचे समाधान करण्यासाठी जरी आरोपींना मोक्का लागला असला तरी यात वाल्मिक कराड यांना मोक्का लावून खुनाच्या आरोपात आरोपी म्हणून 302ची कारवाई करण्यात यावी अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून होत होती. यात आता काल मयत संतोष देशमुख यांचे बंधू यांनी महिना उलटून गेला तरी समाधानकारक कारवाई नसल्याने आता आम्हीच कुटुंबीय मोबाईलच्या टॉवरवर चढून आत्मदहन करणार असल्याचा इशारा दिला. या इशाऱ्यामुळे पोलीस प्रशासनासहित CID देखील खडबडून जागी झाली. यामुळेच काल धनंजय देशमुख यांनी इशारा देताच शेकडोच्या संख्येने पोलीस आणि CID ही रात्रीपासूनच गावात दाखल झाली. धनंजय देशमुख यांचा इशारा देताच पूर्ण गाव पुन्हा एकदा एकवटलं आहे. सध्या गावात मोठ्या प्रमाणात मागणी होताना पाहायला मिळते की या आरोपींना आणि वाल्मिक कराडांना 302च्या गुन्ह्यात सामील करत त्यावरही मोक्का लावण्यात यावा. आज दिवसभर मस्साजोगकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागणार आहे, कारण सकाळपासूनच धनंजय देशमुख हे पुन्हा एकदा गावाच्या चौकात बसले आहेत. आता नेमकं दिवसभरात धनंजय देशमुख कुटुंबीय आणि गावकरी काय निर्णय घेणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र आता पोलीस प्रशासन, सरकार या गावकऱ्यांची मागणी आणि देशमुख कुटुंबियांची मागणी पूर्ण करणार का असा सवाल आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.